नमस्कार प्रेक्षक हो, digital bandhuta न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. येत्या तेरा नोव्हेंबरला sun Marathi टी व्हीवर जुळली गाठ ग ही सी नवी सिरियल प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे आणि माझ्यासोबत या सिरियलचे कास्ट आहेत, मा ज्येष्ठ नायक आहेत Prakash धोत्रे सर. त्यांच्याकडून जाणून घेऊयात नेमकी या सिरियलमध्ये त्यांची भूमिका कशी आहे आणि ही ही सिरियल नेमकी कशी आहे. सर, पहिल्यांदा तुमचं digital bandhuta न्यूजमध्ये स्वागत. व तेरा तारखेला आपली एक नवीन सिरियल येते, आपण विविध भूमिका साकारलेल्या आहात.
नमस्कार, धन्यवाद.
या सिरियलमध्ये नेमकी तुमची भूमिका काय आहे?
या सिरियलमध्ये मी भाऊराव नावाची व्यक्तिरेखा साकारतो आहे. भाऊराव म्हणजे एक तत्वनिष्ठ असणारे गृहस्थ आहेत आणि आजपर्यंत त्यांनी सगळं आयुष्य जे आहे ते अनाथ आणि गरीब मुलांच्या शिक्षणासाठी वेचलेलं आहे. त्यांना कशा जास्तीत जास्त सुविधा पुरवता येतील, म्हणजे एका क्षणी घराकडे थोडं थोडं दुर्लक्ष झालं तरी चालेल किंवा घर ही त्यांच्या दृष्टीने प्रायोरिटी कधीच नाही. त्यांच्या दृष्टीने माझी अनाथ मुलं, माझी गरीब मुलं यांच्या शिक्षणासाठी जे काही करता येईल ते करणे, त्याच्यासाठी जे कष्ट सोसायची तयारी ते सगळं त्यांनी केलेलं आहे. आणि अशा पद्धतीचा इतका तत्वनिष्ठ असणारा आणि संस्कारी असणारा आणि प्रत्येक गोष्टीकडे फार विचारपूर्वक, जाणीवपूर्वक मुलांच्या हितासाठी करणारा असं हे एक कॅरेक्टर आहे. आणि मुळात हेच संस्कार त्यांनी आपल्या नातीवरती केलेले आहेत, जी या सिनेमाची हिरोईन, आपल्या जी या आपल्या सिरियलची हिरोईन आहे सावी, आणि तिच्या मी आजोबांचा रोल प्ले करतो आहे.
एकीकडे तुमच्या अपोजिट surekha kudachi मॅडम आहेत, त्यांचा एक डॅशिंग रोल दिसतोय, त्याचबरोबर धैर्य धैर्याचा सुद्धा डॅशिंग रोल दिसतोय. आणि धैर्य आहे धै सुरेखा कुडचींच्या अपोजिट तुम्ही भूमिका केली, कसं सांगड घातले ते बरोबर?
कसं आहे, सुरेखाताईंबरोबर मी खूप सिनेमे आधी केलेले आहेत, खूप काम आम्ही आधी भरपूर केलेलं आहे. म्हणजे साधारण एकोणीसशे नव्याण्णवपासून आम्ही बरोबर काम करतो आहोत. त्यामुळे तो एक रॅपो इतका सुंदर आहे, इतका छान आहे की तुमचा आधीचा रॅपो असल्यामुळे काम करताना एक मोकळेपणा, सहजता त्यामध्ये येते. तो एक प्लस पॉईंट आहे. आणि दुसरी गोष्ट, या सिरियलच्या माध्यमातून असं होतं आहे, मा माझ्या मते यापूर्वी काही याच्यामध्ये आम्ही असं केलेलं आहे की त्या माझ्या अपोजिट फॅमिलीमध्ये आहेत, म्हणजे त्या निगेटिव्ह शेड असलेले व्यक्तिरेखा त्या साकार करतायत आणि मी पॉझिटिव्ह व्यक्तिरेखा असलेला कॅरेक्टर मी साकार करतो आहे. मुळात दोन फॅमिलीमध्ये एक प्रचंड मोठं टेन्शन आहे, प्रचंड मोठा तणाव दोन फॅमिलीजमध्ये आहे आणि अशा पद्धतीने ही कथा साधारणतः पुढे जाणार आहे. पण सुरेखाताईंबरोबर आधी खूप काम केलेलं असल्यामुळे ती सहजता आहे आणि इतर वेळेस जरी ऑफ स्क्रीन खूप आम्ही एकत्रित आणि खूप छान हे रिलेशन्स, खूप छान आमचे संबंध असले तरी ऑन स्क्रीन आमच्यामध्ये खूप मोठा तणाव आहे आणि ती टशन, ते सगळ्या गोष्टी तुम्हाला या सिरियलमध्ये बघायला मिळणार आहेत.
आम्ही आत्तापर्यंत पाहत आले की आपल्या भूमिका धीर गं गंभीरच भूमिका आपण पाहायला मिळाल्यात आत्तापर्यंत आणि आत्ता ही मवाळ स्वरूपाची भूमिका आहे, कसं म्हणजे वेगळं जाणवते?
बरोबर आहे की कारण आत्तापर्यंत जे काही करिअर ग्राफ आहे, ज्या पद्धतीचे सिनेमे केलेले आहेत, सिरियल्स केलेले आहेत, सिनेमांमध्ये तर जवळपास नाईंटी पर्सेंट सिनेमांमध्ये निगेटिव्ह शेड असलेल्या म्हणजे विलन केलेले आहेत आणि सिरियल्समध्ये बऱ्याचशा सिरियल्समध्ये त्या पद्धतीच्याच भूमिका आहेत. पण आता काय होतं ना की as an actor, as a कलाकार म्हणून तुम्हाला ते एक चॅलेंज आहे की ही संपूर्ण तुमच्या आत्तापर्यंतच्या केलेल्या कामाच्या व्यतिरिक्त वेगळी भूमिका तुम्हाला करायला लागते. त्या पद्धतीची भूमिका असते तर मला वेगळं काहीच करावं लागलं नसतं, म्हणजे ॲज it is झोपेतून उठून आपण ते काम करायला सुरुवात करतो अशी परिस्थिती असते. पण आता इथं म्हणजे थोडासा तुम्हाला अभ्यास करायला लागणार आहे. त्या आधीच्या कॅरेक्टर्समधनं बाहेर येऊन इतकं सज्जन, प्रामाणिक वगैरे या पद्धतीचं कॅरेक्टर साकारायचं म्हटल्यावर थोडी मेहनत त्याच्यावरती घेणं गरजेचं आहे. पण काही नाही, I accepted it. ते ॲज अन ॲक्टर तुम्हाला ते चॅलेंज आहे आणि ते चॅलेंज मी ॲक्सेप्ट केलेलं आहे.
आता या सिरियलमध्ये अपोजिट फॅमिली फॅमिलीला तुम्ही कसा शह देणार, <laughs> काय नेमकं?
हा सिरियलचा गाभा आहे. मुळात तिथपर्यंतच्या गोष्टी आत्ताच रिव्हील होऊ शकत नाहीत, कारण स्टोरी लाईन कशी कशी पुढं जाते त्याच्यावरती सगळं अवलंबून आहे. पण सध्या तरी दोन्ही फॅमिलीजमध्ये प्रचंड तणावाचं वातावरण असतं आणि हिरो त्या फॅमिलीतला आहे, हिरोईन माझ्या फॅमिलीतली आहे, म्हणजे त्या दोघांची पुन्हा लव्ह स्टोरी कशा अँगलनी पुढे जाते हे एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे, तीच यातमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे.
खरं तर काय सांगाल, sun Marathi तेरा तारखेला सिरियल येते आणि प्रेक्षकांना नेमकं काय आव्हान करायचं?
माझं प्रेक्षकांना खरंच खूप नम्र आवाहन आहे की आत्तापर्यंतच्या आजपर्यंतच्या आमच्या विविध भूमिकांना तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने सपोर्ट केलेला आहे. पण सन मराठीमध्ये सन मराठीकडे या पद्धतीची साधारण बाकी सिरियल्सपेक्षा वेगळेपणा असं मी म्हणेन की कौटुंबिकच असं नाही आहे की सासू सून वगैरे वगैरे त्या पद्धतीचाच नुसता ड्रामा नाही आहे, तर एक संस्कारक्षम अशी सिरियल ही असणार आहे. याचे अंडरकरंट्स फार वेगवेगळे आहेत. एक सोशल सब्जेक्ट आहे, अनाथ मुलांच्या शिक्षणाचा सब्जेक्ट आहे, पुन्हा महिला सबलीकरणाचा मुद्दा यामध्ये येतो आहे, वुमेन वुमेन एम्पॉवरमेंट आपण ज्याला म्हणतो त्या पद्धतीचा एक मुद्दा यामध्ये आहे. तर अशा बऱ्याचशा गोष्टी ह्यामध्ये आहेत की ज्याला आपण आजकाल जे सोशल प्रॉब्लेम्स म्हणू शकतो त्याच्यावरती थोडासा फोकस करण्याचा या सिरियलच्या माध्यमातून हा प्रयत्न केला गेलेला आहे.
तर नक्कीच आपल्यासोबत होते Prakash धोत्रे सर. तेरा तारखेला सन मराठीवर ही सिरियल येते आणि प्रेक्षकांनी आवर्जून पाहावं असं आवाहन त्यांच्या माध्यमातून करण्यात आलं आहे.